नमस्कार माझं नाव संजय सातोसकर मांद्रे जुने सडा लावता घर माझे आणि मला एकतीस पस्तीस वर्सां टेलरींग करता म्हणजे एम्ब्रॉयडरी करी वंकलेची सगळी शिवण ऑर्डरी मिळली हळू हळूहळू कापडां सुरवात केली कापडां दिली सवळी शिवता बॅगां शिवता आणि हळूहळू माझे असे तकले दिले की तीन वर्षां पहिली गणपतीसाठी तरी म्हणून फेटे तयार केले गणपती आता लोकांना नवीन काहीतरी जाय असता म्हणून ते फेटे तयार केले गो कसे आणि ते फेटे त्यांना पहिल्या वर्सा तितके बरे गेल्या वर्षाच्यान बरे झाले आणि आम्ही गेल्या वर्षात खूप खपयले सत्तर अंशी पीस तरी खपयले आणि हे फेटे कसे असतात हे गो ही लॉकेट आम्ही ती माझं चेडू करता ही असा मेन ती करताय आणि माझा जीव असे करतात आणि अशी गणपती ऑलरेडी फेटो असतात मुकूट असता पण फेटो बांधून लोक आणखी मट्रेक्ट दिसता आणि लोकांना नवीन काहीतरी जाय असं त्या ह्यो फेटो तयार केलो आणि ताका बरो रिस्पॉन्स मेळा लोकांचो त्या फेटे आणि ह्या वर्सा परत आम्ही फेटे प्लस शेले फेटो असा तो स्मॉल सायज हेची रेट असा चारशे रुपया ह्यो असा मिडीयम हेचे आसा पाचशे रुपया असे दोन तरेचे आसात आता हे फेट्यां आमच्या इको डिमांड असा काय तर गोया महाराष्ट्रांतल्यान पसून लोकांची ऑर्डरी असा शिरोड्या बांदा सावंतवाडी दोडामार त्या सायडीच्यान हे सायड म्हापसा बिचोले पनोड्या त्या साईडिच्या लोकांनी ऑर्डरी आसा इतके फेमस झाले ते फेटे पाटये खातीर चवथीक आम्ही अशी तोरणां केलेली आसा स्पेशल मातये केल्या या वर्षी फेटे आता कोणाक जाय असले जे मांद्र्या मधला माझा दत्त साहि शॉप असा आमचा त्या शॉपार उपलब्ध असा तसे सातस्कर वाड्यात स्केच बुक म्हणून झिलाचे माझे आर्ट गॅलरी असा त्या आर्ट गॅलरीत मिळू शकतात कोणाकडे आणि थं त्यांनी पेंटिंग केली असा आर्टिस्ट आणि ते माझं चढो तर साहिल सातस्कर त्याची ते आर्ट गॅलरी तुम्हाला तर पेंटिंगा पासून असा मारुती राम शिवाजी गोडगेश्वर तरीची के पेंटिंग केलेली असतात समजा कोणाक ती पेंटिंग आणि त्यांना जाई असली स्केच तो पेंटिंग आणि ही माझ्या आंगातली कला असा ती आता माझं झील पुढे चलय ते खूप बरं दिसतं आणि तो जाला। बी एस सी केला त्यांनी तरी पण हे कले असा आणि तो अशी काहीतरी करता आता मला आताच्या भूग्यांना सांगाचं असा काय तर शिकान तुम्ही सर्विशेच्या फाटल्या धावच्या पेक्षा अशी काहीतरी कसली कला जाल्यार ती कला पुढे काढपाची जसं माझं आता माझ्या फाटून कशी चलयता तशी आणि ते कलेक लजपच ना कसली कला असं ती तिका लजांक जायना ती कला ते हे फेटे झाले न्हू फेटे तुका तकले तसं काहीतरी आणि काहीतरी कर गणपतीसाठी म्हणून ती मग चिंली आम्ही तर शेले कर असे शेले टू पीस केल्यात आणि असे सिंगल केल्यात थोड्यांची प्रभाळ असता असं घालू मेळना त्यांनी टू पीस तसले शेले केल्यात शेले आणि थोड्यांक प्रभाव असतं आणि त्यांना शेले घालू मेळना फाटल्यान म्हणून ते टू पीस केल्यात ते असे म्हणजे कर दसोवचे असे आणि धोतीर बी नेस ते पुढे लावत गणपती गणपतीच्या फुडे लावणं आणि हे ते कमर पट्ट थोडे डावी सईडीन लाता थोडे उजे साईडीन कोण मधी दवर तिका आता कळना न ते कसे खं लागले ते त्या खाता ऍडजस्टमेंट केलेला असा पिनला तुम्हाला जावं थं डावी दोरपासून दावे उजे साईडी जाऊ उजे साईडी कमर असा गणपती टेलरिंगचं काम असं काम तुका ना आता करी करीना आणि कोणाक परवडाय ना आणि आता सगळं ऑनलाईन झाला रेडिमेड झाला त्या टेलरांक कोण गिरयकता तरी पण आता ही टेलर असतात ते हळूहळू ते ह्या सोपत गेल्या लुप्त जात गेल्या ती मासिक पुढे काढपाची त्या खातीर गोव्हर्मेंटांनी काहीतरी त्यांना मदत करू द्या आता ख कलाकारांना कसली अशी काहीतरी अवजारां दिता आणि काय दिता तसंच टेलरांक किंवा कोणी काही दिलं आम्ही ना न मंत्र्यांनी ना आमदारांना कोणी काय असं दिलं किंवा आयकना त्या खातीर गोव्हर्मेंटानं काहीतरी त्यांना हेल्प मशीन आसा ते, ते मशिनात पंचवीस तीस हजार पडटात त्यांना ती कोणाक तशी ना ते म्हणून ती गव्हर्नमेंटान काही त्यांना स्कीम हाडून एक सत्तर टक्के सबसिडी आनी त्या करून जर दिता दिल्या ते कोणाके प्रोत्साहन न्हू काम करपाक बी सगळ्याकच काय ताकद नासता अशी आतां आता माझा आसा आता हप्त्यांचेर आसा बँकेच्या हप्त्याचेर तो फारीक जाता आसा कितको वयता तेका लागून कोण फुडें सरना आणि असे गांवांतल्या कलाकारांचेर कोण लक्षच दिना जास्त